शिरपूर शहरातील नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल यांच्यासह सर्वच नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यावरच गुलालाची उधळण व्हावी. पटेल परिवाराने उभे केलेले सर्वच उमेदवार यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी शिरपूर शहरात विविध ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल, सर्वच नगरसेवक पदाचे उमेदवारांच्या प्रचारार्थ अमरीशभाई पटेल यांच्या विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात येत असून त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमदार काशीराम पावरा देखील विरोधकांवर दमदार बॅटिंग करत आहेत. आमदार काशीराम पावरा यांनी सभेत उपस्थित माता भगिनींना, नागरिकांना सांगितले, आपण माझ्यावर जो विश्वास दाखविलेला आहे त्याला कधीच तडा जाऊ देणार नाही. तुम्ही मला आमदार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने निवडून दिले. त्याच प्रकारे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल यांच्यासह सर्वच बत्तीस उमेदवार यांना देखील बहुमताने विजयी करा. ज्या दिवशी तुमच्या विश्वासाला तडा जाईल किंवा आम्ही पैसे खाऊ त्याच दिवशी मी राजकारणातून संन्यास घेईल. आपण पाहत रहा Maharashtra media news twenty four, आवाज जनतेचा.
मध्ये नगरसेवकासाठी जे दिलेलं आहे त्यांना भरघोस मताने विजय करायचा आहे. का विजय करायचा आहे? आपल्याला परत शिरपूर नगरी ही स्मार्ट सिटी बनवायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. मी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद, नेत्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चौथ्यांदा आमदार झालो. आपल्याला सगळ्यांना माहित आहे शिरपूर नगरीसाठी आम्ही निस्वार्थ काम करतो आहे, कुठलाही स्वार्थ आम्ही केलेला नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला मी विनंती करेन, काल परवा एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये विरोधक सांग-, सांगितलं की शिरपूर तालुक्यामध्ये जे रोड झाले त्या रोडांना तडा झाले गेलेला आहे म्हणून. कुठे गेलेला आहे सांगा, तुम्ही बांधले का? विरोधक फक्त विरोध करताय, इथं जो मेहनत करतो त्यांना माहित आहे. मध्ये आणखी शिरपूर नगरी आपल्याला चांगली स्मार्ट बनवायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिलेले आहे त्यांना आपल्याला मतदान करावं लागणार. करणार का नाही करणार? आणि विरोधक बोलतात लाडकी बहीण आम्ही आणली म्हणे. काय म्हणताय? लाडकी बहीण योजना आम्ही आणली म्हणताय. मग त्यांना विचारा, लाडकी बहीणचं एक फॉर्म तरी भरला का त्यांनी?
भरलं का एखादा फॉर्म त्यांनी? आम्ही आमच्या कार्यालयामध्ये आदरणीय आपले नेते एकशे तीस माणसं लावून ठेवलेले आपल्या आमदार कार्यालयामध्ये, रात्रंदिवस फॉर्म भरले लाडकी बहीणसाठी, तेव्हा इतके लाडकी बहिणींना पैसे मिळत आहे. असं सहज बोलून गेले तर होता काय? त्यामुळे त्यांना विचारा तुम्ही लाडकी बहीणसाठी एखादा फॉर्म भरला का तुम्ही? नुसतं बोलायला कोणी बोलून जातं. एखादा उठतो आणखी सांगतो की हे शंभर बेडचं जे हॉस्पिटल बनवत आहे आणि अमरीशभाई सांगता आहे पन्नास कोटी खात्यामध्ये जाणार आहे, आणि ते काय बोलत आहे, पन्नास कोटी खात्यामध्ये जाणार आहे तितके तुम्ही कारखान्यामध्ये लावा असं म्हणताय. तुम्ही तर एखादं पैसे लाग टाकताय का? त्यामुळे मी त्यांना सांगेल की डॉक्टर जितेंद्र ठाकूरने सांगितलं आहे त्या भाषणामध्ये, मी डॉक्टर जितेंद्र ठाकूरला सांगतो तुम्ही फक्त बहात्तर हजारचं लीड दाखवलं, या टायमाला तुमचं डिपॉझिट जमा झाले दाखवलंच नाही तुम्ही, हे बी दाखवा ना. शिरपूर तालुक्यासाठी आणि शिरपूर नगरीसाठी आत्मा ओतून काम केलेलं आहे, आपल्या नेत्यांनी आत्मा ओतलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांना मी विनंती करेन की जे काही उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहे अध्यक्षासाठी आदरणीय चिंतनभाई आणि नगरसेवकासाठी जे काही उमेदवार दिलेले आहे त्यांना भरघोस मताने विजय करायचा आहे. कुठल्याही इकडे तिकडे मतदान करायचं नाही आहे. त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगेल, जसं विधानसभेमध्ये तुम्ही मला महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर पाठवलं तसं नगरपालिका सुद्धा एक नंबरवर गेली पाहिजे, असं काम तुम्ही केलं पाहिजे. काय कमी आहे आपल्याकडे? सगळ्यांना विनंती करतो की जे काही भारतीय जनता पार्टीने जी उमेदवारी दिलेली आहे त्या त्यांना मनापासून आपल्याला भरघोस मताने विजयी करायचे आहे असं मी तुम्हाला आवाहन करतो आहे. करणार ना? दोघं हात वरती करा, कारण आपले नेते येऊन बसलेले आहे. मनापासून काम.